नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंचावन्न रुपये. बाजार समिती रिसोड आवक आलेली एक हजार पाचशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे दहा रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली दोनशे अडतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकाहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे सत्तर रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंठा जात आहे काळी, आवक आलेली दोन क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार रुपये, कमाल दर आहे नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार आठशे सोळा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पाच रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे साठ रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली दोन हजार सहाशे अठरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे एकावन्न रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.